नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आठव्या वेतन आयोगानंतर 3 पट वाढणार कर्मचाऱ्यांची सॅलरी, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षाची नियुक्ती आणि टर्म ऑफ रेफरन्स म्हणजेच TOR अंतिम होण्याची आतुरतेनं वाट पाहत आहेत. केंद्र सरकारने 1.2 कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारक त्यांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये सुधारणा करण्याच्या प्रतीक्षेत आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजूर केलेला आठवा वेतन आयोग म्हणजेच CPC 2027च्या आसपास लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे देशभरातील केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेत मोठा बदल होईल. मात्र आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्याची अधिकृत घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही. बघा तर मंडळी, आठवा वेतन आयोग काय आहे या संदर्भात आपण सविस्तर जाणून घेऊया. वेतन आयोग हा केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेत सुधारणा करण्यासाठी भारत सरकारकडून वेळोवेळी केले जाणारा बदल आहे. याचा परिणाम सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन आणि भत्त्यावर तर होतोच, शिवाय पेन्शन आणि सेवानिवृत्तीच्या लाभावरही परिणाम होतो. आठव्या वेतन आयोग 2016मध्ये लागू करण्यात आलेल्या सातव्या वेतन आयोगाची जागा घेईल. CPCच्या शिफारशीच्या मुळाशी पे मॅट्रिक्स आहे, एक प्रणाली जी सेवेची पातळी आणि वर्षाच्या आधारे वेतन निश्चित करते. आठव्या वेतन आयोगाअंतर्गत फिटमेंट फॅक्टर 2.57 सातव्या वेतन आयोगाअंतर्गत वरून 2.86 पर्यंत वाढवण्याची अपेक्षा आहे. बघा तर मंडळी, किती वाढू शकते सॅलरी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. उदाहरणार्थ, लेवल 1 मधील कर्मचाऱ्यांना जे सध्या 18,000 मूळ वेतन मिळवत आहेत, त्यांना 51,480 पर्यंतचे फायदे मिळू शकतात. त्याचवेळी लेवल 2च्या कर्मचाऱ्यांना 19,900 ते 56,914 पर्यंतचे फायदे मिळू शकतात. लेवल 3च्या कर्मचाऱ्यांना 21,700 ते 62,062 रुपयांपर्यंतचे फायदे मिळू शकतात. लेवल 6वर बेसिक वेतन 35,400 रुपये ते 1 लाखांपर्यंत वाढू शकते. तर लेवल 10च्या अधिकाऱ्यांना, ज्यामध्ये एंट्री लेवल IAS आणि IPS अधिकारी यांचा समावेश आहे, त्यांना 56,100 ते 1.6 लाखांपर्यंतचे फायदे मिळू शकतात. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.